हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन. बघा मित्रांनो, विज्ञान भाग एकचा पेपर तुमच्या सगळ्यांना खूप चांगला गेला आहे, कारण आपण बरेचसे प्रश्न तुम्हाला जे दिले होते त्यातले खूप सारे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आले होते. आता आपण विज्ञान भाग दोनवरती चर्चा करूयात, जेणेकरून दोनचा पेपर जो आहे तो तुम्हाला खूप सोपा जावा. तर विज्ञान भाग दोनमध्ये कुठले प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत त्यावरती आपण चर्चा करूयात. तर जाऊयात मित्रांनो पुढे, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, पुढे जाण्याच्या अगोदर आणखी एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा या ठिकाणी इथं जर आपण बघितलं दहा प्रकरणं आपल्याला आहे, तर दहा प्रकरणांमधले महत्त्वाचे प्रश्न जे आहे ते आपण समजून घेऊयात. मित्रांनो, पुस्तकातल्या प्रत्येक कन्सेप्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, तर त्या प्रत्येक कन्सेप्ट जे आहे ते आपल्याला नीट समजून घेणं गरजेचं आहे. तर या तीन आकृत्या आहेत, जरा ह्या थोड्याशा बघून जा मित्रांनो, कारण आपल्याला आकृत्या काढायला सुद्धा प्रश्न येत जातो. ओके, तर याच्यामध्ये बघा या प्रश्नामध्ये या पहिल्या ज्या या ठिकाणी बघा ह्या ज्या आकृत्या आहेत या आकृत्या बघून जायचं, कारण या आकृत्यांवरती आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. एखादी आकृती दिली जाते जाऊ शकते आणि सांगितलं जाऊ शकते की तो भाग नेमका कुठला आहे. ओके, त्याच्यामुळे ह्या तीनही एक दोन तीन चार ह्या चारही आकृत्या खूप महत्त्वाच्या आहेत, बघून जा थोड्याशा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा पुढचा मुद्दा, या ठिकाणी आता बघूयात काही प्रश्न आपण. बघा ही जी आकृती आहे ती थोडीशी तक्ता जो आहे तो नीट बघून जा. त्याच्यानंतर विधाने वाचून समर्थनास योग्य उत्तर लिहायच्यापेक्षा बघा रिकाम्या जागा चुकी बरोबर या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ओके, त्याच्यामुळं या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या की रिकाम्या जागा असतील, जोड्या लावा असतील, या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं परीक्षेच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचे आहे. आता याच्यामध्ये प्राप्त माहितीच्या आधारे परिच्छेद लिहा, म्हणजे इथं तुम्हाला बघा डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत आहे, लॅमार्कवाद आहे आणि उत्क्रांती हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने. ओके, अनुवांशिकता म्हणजे काय हे सांगून अनुवांशिक बदल कसे घडतात हे स्पष्ट करा, हा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. आणि विशेषांगे म्हणजे काय हा सहावा जो प्रश्न आहे तो सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला बघा याच्यामध्ये उत्क्रांतीचे शास्त्रीय शरीरशास्त्रीय पुराव्यांचे महत्त्व उत्क्रांतीमध्ये हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर जीवाश्म म्हणजे सॉरी येस जी सध्याचा मानव कसा उत्क्रांत होत गेला याबाबत माहिती लिहा, हा एक प्रश्न. तर हे काही प्रश्न महत्त्वाचे आहेत पहिल्या प्रकरणातले. दुसरं जर आपण बघितलं सजीवातील जीवन प्रक्रिया, यामध्ये बघा ही आकृती जी आहे ही एक आकृती करून जा, आकृत्या खूप महत्त्वाच्या आहेत, आकृतीला नावे द्या असा प्रश्न येऊ शकतो आपल्याला. ओके, त्याच्यानंतर ही एक आकृती, आकृत्या जितक्या काही आपल्याला दिसतील त्या सर्व आकृत्या आपल्याला करून जाणं खूप गरजेचं आहे. आणि हे जे तक्ते आहेत मित्रांनो, हे दोन तक्ते हे बघा, या तक्त्यांमध्ये काही रिकाम्या जागा सोडल्या जाऊ शकतात आणि हे तक्तेसुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तक्तेसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके, पुढे बघा पुढचा मुद्दा या ठिकाणी बघूयात आपण आणखी काय महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. बघा हे एक हा एक तक्ता जो आहे तो बघून जा. ओके, त्याच्यानंतर आकृत्या ज्या दिसतात आपल्याला इथे बघा, हा बघा हा तक्ता, हा तक्ता बघा, तो मागच्या तक्त्यापेक्षा हा तक्ता खूप इम्पॉर्टंट आहे. आला तर चार मार्काला तीन चार मार्काला आपल्याला येऊ शकतो. ठीक आहे, याच्यामध्ये बघा व्याख्यामध्ये पो प्रथिने, पोषण तत्वे आणि प्रथि सॉरी पोषण पोषक तत्वे आणि प्रथिने जरा बघून घ्या. फरक स्पष्ट करा, या ठिकाणी हे पहिले दोन फरक स्पष्ट करा बघून घ्या. आणि शास्त्रीय कारणे जे आहे बघा, ग्लुकोजचे पूर्ण ऑक्सिडीकरण करण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते आणि तंतुमय पदार्थ एक महत्त्वाचे पोषण तत्व आहे. हे एकदा ही दोन जी आहे ती बघून घ्या. सविस्तर उत्तरेमध्ये पहिलं जे आहे ग्लायकोसिस हा गायलो काय गायलोलायसिस प्रक्रियेचे सविस्तर प्रक्रियेचे सविस्तर लिहा. ओके, तर या ठिकाणी हा पहिला मुद्दा आपल्याला थोडासा समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर हे दुसरा प्रश्न, हे दोन प्रश्न आपल्याला बघून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन याच्याकडे जर आपण बघितलं तर यातले कुठले महत्त्वाचे ते आपण बघून घेऊयात. बघा ही जी पेशी विभाजन प्रक्रियेची जी आकृती आहे डायग्राम ती बघून घ्या व्यवस्थित. यानंतर खंडीभवन एक बघा बरं का. यानंतर ही जी आकृती आहे ही आपल्याला येऊ शकते, त्यामुळे या आकृतीकडे थोडंसं विशेष लक्ष द्या. पुढे बघा ही आकृती मानवी पुरुष प्रजनन संस्था या आकृत्या ज्या आहेत त्या बघा आणि मानवी स्त्री प्रजनन संस्था. ओके, ही आकृती आणि यावरचे काही प्रश्न जे आहेत ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ओके, पुढे बघा, हां ही एक आकृती एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेली होती, त्याच्यामुळे हिच्याकडे पण एकदा बघून जा. पुढे बघूयात आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघा. हा हे बघा, हा तक्ता पूर्ण करा महत्त्वाचा आहे. तक्ता पूर्ण करा वगैरे हे जे ॲक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न आहेत ना मित्रांनो, ते सगळे करणं खूप गरजेचे आहेत आपल्यासाठी. थोडक्यात उत्तरे द्यामध्ये बघा पहिले दोन प्रश्न, त्याचबरोबर हा पाचवा प्रश्न जो आहे त्याच्याकडे बघून जा तुम्ही. ओके, त्याच्यानंतर बघा इथे याच्यामध्ये आपण बघा तिसरं जो आहे ई तो बघा. त्याच्यानंतर जुळ्यांचे हां हे दोन प्रश्न जे आहेत ते बघा. हां, तर याच्यामध्ये आठवा एक प्रश्न हा बघून जा तुम्ही आणि वनस्पतीचे अलैंगिक प्रजनन स्पष्ट करा हा एक. ओके, पुढे बघा पर्यावरणीय व्यवस्थापन, याच्यामध्ये अन्न साखळी ही आकृती असते ती बघ, आकृत्या ज्या आहेत त्या व्यवस्थित बघून जा. आणि बघा इथे ओघ तक्ता, हा ओघ तक्ता बघून जा व्यवस्थित. याच्यानंतर बघा इथे बघा ही एक आहे, हा एक तक्ता बघा आकृतीमधला. ओके, हा या ठिकाणी बघा हा एक तक्ता थोडासा बघून जा बरं का. हे तक्ते वगैरे आहेत ना ते आपण बघून जाणं गरजेचं आहे. इथं बघा हा एक तक्ता आहे ओघ तक्ता वगैरे, जिथे जिथं दिसतोय तिथे तिथं आपण तो पूर्ण करून लिहिला पाहिजे आणि तो समजून घेतला पाहिजे. बघूयात पुढे जरा, पुढे जाऊयात. याच्यामध्ये बघा ही जी चि सातवा जो प्रश्न आहे, खालील चिन्ह संकेत काय दर्शवतात तर ते थोडंसं बघून घ्या. हां, त्याच्यानंतर टिपा लिहामध्ये बघा हां इथे बघा पूर्वजांकडून आपल्याला पूर्वजांकडून ही पृथ्वी आपल्याला वारसा हक्काने मिळालेली नसून ती आपल्या पुढच्या पिढीकडून उसनवार मिळालेली आहे, या विधानाचा अर्थ स्पष्ट करा. हा एक प्रश्न बघा. आणि हे पहिले जे दोन आहेत हे दोन प्रश्न आणि जैवविविधता एक हा एक महत्त्वाचा आहे. ओके, आता या ठिकाणी बघा पूर प्रदूषणावर मात करणे हे प्रभावी पर्यावरणीय व्यवस्थापन नाही, हा नको. याच्यामध्ये बघा हे अ आणि आ या दोन प्रश्नांची उत्तरे जरा बघून घ्या. ओके, आता पुढे जाऊयात थोडंसं. पुढे बघा हरित ऊर्जेच्या दिशेने हे जे पाचवं प्रकरण आहे यातले महत्त्वाचे घटक आपण बघूयात. बघा मित्रांनो, ह्या तीनही आकृत्या ज्या तुम्हाला दिसतात एक दोन तीन ह्या समजून घ्या, थोड्याशा बघून जा यांच्याकडं, आपल्याला यांची नावे वगैरे देण्यासाठी येऊ शकतो. आणि ही आकृतीसुद्धा महत्त्वाची आहे. या आकृत्या येतील आणि त्या आकृत्यांवरून आपल्याला प्रश्न विचारले जातील. आणि याही आकृत्या बघा, ही एक आकृती आहे आणि ही एक आकृती आहे, या दोन्ही आकृत्या ज्या आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ओके, ही एक आकृती बघा, या आकृत्यांवरून तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे आकृत्यांचं ऑब्झर्वेशन बघा. हा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता, त्यामुळे ही आकृती आपल्याला बघून जाणं गरजेचं आहे. पुढे जाऊयात जरा, पवनचक्कीचा आराखडा बघून जायचा आहे. ओके, आणि ही एक बघून जा. पुढे जाऊयात थोडंसं, बघा ही एक आकृती जी आहे त्यांच्याकडे बघून जा थोडंसं. हा, आता याच्या ठिकाणी हा एक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, शब्दकोडे सोडवा, हा एक प्रश्न बघून जा मित्रांनो, तुम्ही शब्दकोडे सोडवा. आणि इथं बघा हा दुसरा प्रश्न. ओके, आणि याच्यामध्ये फरक स्पष्ट करातला पहिला, त्याच्यानंतर इथे बघा हा पहिला आणि त्याच्यानंतर इथला अ, आणि त्याच्यानंतर विद्युत खालील विद्युत निर्मिती केंद्रात टप्प्याटप्प्याने होणारे ऊर्जा रूपांतरण स्पष्ट करा, त्यातला हा पहिला आणि दुसरा. आणि त्याच्यानंतर शास्त्रीय कारणे जी आहे त्याच्यातलं पहिलं, दुसरं आणि तिसरं हे तीन शास्त्रीय कारणे करा. सौर औष्णिक विद्युत निर्मितीचे संकल्पना चित्र तयार करा, नाही हे नका. <clears throat> पुढे टिपा लिहा बघा, विद्युत निर्मिती आणि पर्यावरण यावरती लिहा. सहावा जो प्रश्न आहे प्राण्यांचे वर्गीकरण, त्यामध्ये बघूयात आपण. बघा हा जी ही जी एक तक्ता आहे ओघ तक्ता, हा थोडासा बघा. त्याच्यानंतर हा बघा ही आकृती एक थोडीशी बघून जा. त्याच्यानंतर ही आकृती, ओके, नावे द्या वगैरे येऊ शकतं आपल्याला. ओके, पुढे बघा, हां पुढे या आकृती आपण बघून जा बरं का, त्याच्यातली याच्यातली आहे ना ही बघा. ओके, येस, आणि याच्यामध्ये खाली येऊयात आपण. कुठे गेले बाबा ती, <clears throat> हे मासा बिसा या सगळ्या ज्या आकृत्या आहेत ना मित्रांनो, जरा बघून जा बरं का या आकृत्या, कारण या आकृत्यांवरचे प्रश्न आपल्याला येतात. हां बघा, ओळखा पाहू मी कोण, याच्यामध्ये बघा हा तिसरा प्रश्न, त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा हा आ आ जो आहे आ आणि ई हे दोन प्रश्न जरा थोडेसे बघून जा. आणि शास्त्रीय कारणेमध्ये पहिलं, दुसरं आणि तिसरं ही तीन शास्त्रीय कारणे बघून जा. त्याच्यानंतर इथे हे बघा हा जो तक्ता आहे हा एक आणि हा तक्ता, हे दोन तक्ते जरा आपल्याला बघून जाणं गरजेचं आहे. बघा ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची सातवा प्रकरण जे आहे ते बघूयात. सर्दी झाल्यामुळे जरा बोलता येत नाही पण ठीक आहे. इथे बघा ही एक आकृती थोडीशी, हा ठीक आहे, ही नाही बघितली तरी चालेल. पुढे जाऊयात जरा, अतिशय महत्त्वाचे बघा इथं जे आहे जैव इंधन निर्मिती ही आकृती बघून जा मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर ही एक आहे आधुनिक भूमिभरण स्थळ. हां, याच्यामध्ये बघा संकल्पना चित्र चौथं ते जरा बघून जा. आणि त्याच्यानंतर हा बघा हा पहिला, दुसरा आणि हा तिसरा जो आहे आम्ल प्र पर्जन्यामुळे प्रदूषित झालेली माती पुन्हा सुपीक कशी केली जाते. ओके, आणि इथे बघा शास्त्रीय कारण द्या, पहिलं आणि दुसरं हे दोन कारणं महत्त्वाचे आहे. हा एक हे जे तक्ते दिसतात हे तक्ते करून जा मित्रांनो, हे आपल्याला येतात हां संकल्पना चित्र वगैरे. त्याच्यानंतर प्रश्नांची उत्तरे द्यामधला अ आणि आ हे दोन. त्याच्यानंतर पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान याच्यामध्ये बघा ही पहिली आकृती बघून जा. याच्यातल्या पुस्तकातल्या ज्या आकृत्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. बघा ही एक आकृती जरा बघून जा थोडंसं. याच्यामध्ये बघा पुढे जाऊयात आपण, याच्यातला आता स्वाध्याय बघू, स्वाध्यायमधले कुठले महत्त्वाचे आहेत ते. हां, स्वाध्यायमध्ये बघा हा सातवा एक प्रश्न आहे. ओके, इथे टिपा लिहामधले पहिला प्रश्नांची उत्तरे त्यामध्ये पहिले दुसरे दोन प्रश्न आहेत ते महत्त्वाचे थोडंसं, आणि हा एक तक्ता थोडासा करून जा. ठीक आहे, पुढे जाऊयात. हा नववा एक प्रश्न बघा थोडासा. त्याच्यानंतर सामाजिक आरोग्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बघा याच्यामध्ये आपल्याला कोणते घटक सामाजिक सामाजिक आरोग्यास आरोग्य जे आहे ते निर्धारित करतात, आणि आ जो आहे हे दोन प्रश्न. आणि त्याच्यानंतर शब्द कोडे एक बघा आहे. हां, आता ताणतणाव कमी करणारे छंद आणि सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे छंद या दोन गोष्टी बघा. आणि त्याचबरोबर या ॲक्च्युली हे सगळे महत्त्वाचे आहेत, पण ठीक आहे पहिले दोन जरा बघून जा. तुम्ही काय कराल याच्यातला पहिला, दुसरा आणि तिसरा हे प्रश्न बघून जा. ओके, आणि सातवा प्रश्न. पुढवा पुढचा बघा दहावा जो शेवटचं जे प्रकरण आहे, दहावा धडा शेवटचं प्रकरण समजून घेऊयात आपण. याच्यामध्ये बघा याच्यामध्ये ही चिन्ह जी आहे ती थोडीशी बघून जा. ओके, आणि हा तक्ता जो आहे प्रथमोपचाराचे उद्देश. ओके, आणि इथे बघा हा पहिला तक्ता, त्याच्यानंतर टिपा लिहामध्ये आपत्ती व्यवस्थापन आणि प्राधिकरण आणि आपत्ती व्यवस्थापनाचे स्वरूप हे दोन, आणि त्याच्यानंतर प्रश्नांची उत्तरं द्या, त्याच्यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा हे तीन प्रश्न बघा. ओके, आणि पुढे जर आपण बघितलं तर ही चिन्हे जरा जी आहेत ती थोडीशी समजून घ्या. ओके, आणि त्याच्यानंतर हा दहावा प्रश्न. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघितलेत. हे जे दुसरं जे आपल्याकडे या ठिकाणी भाग दोन जो होता त्यावरती सुद्धा चर्चा झालेली आहे. भाग एक वरती ऑलरेडी आपण काही महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासोबत शेअर केले होते, तर भाग दोन मधले हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आहेत. आता याच्यासोबत मी आणखी इम्पॉर्टंट प्रश्न जे आहेत त्यावरती व्हिडिओ आज संध्याकाळी बनवेल, ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही इम्पॉर्टंट प्रश्न येऊन गेले होते ते सगळे महत्त्वाचे प्रश्न जे आहेत त्याच्यावरती आज संध्याकाळी एक लाईव्ह लेक्चर असेल, तर संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान ते लेक्चर असेल, तर ते लेक्चर तुम्ही नक्कीच अटेंड करा, खूप महत्त्वाचं असेल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.